आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नागपूर-मुंबई समृद्धी मार्ग यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेडपर्यंत जोडला जाणार. भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची यवतमाळच्या प्रचारसभेत घोषणा. जातनिहाय जनगणनेवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पक्षाची भूमिका स्पष्ट करण्याची काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांची मागणी. प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणापर्यंत मराठी भाषा अनिवार्य करण्याची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आज प्रसिद्ध जाहीरनाम्यातून भूमिका. आणि शीख धर्माचे संस्थापक गुरू नानक देवजी आणि आदिवासी जननायक क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची जयंती सर्वत्र साजरी. आता सविस्तर बातम्या. वर्धा नांदेड रेल्वे योजना पाच वर्षात पूर्ण करणार. याशिवाय नदीजोड प्रकल्पांमध्ये पैनगंगा नदीचा समावेश करून सिंचन व्यवस्था वाढवणार. तसंच नागपूर मुंबई समृद्धी मार्ग यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेडपर्यंत जोडला जाणार अशा घोषणा केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांनी आज यवतमाळमध्ये आयोजित प्रचारसभेत केल्या. यवतमाळ जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. दरम्यान त्यांनी या सभेत काँग्रेस नेते राहुल गांधी आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. काँग्रेस पक्षानं गेली सत्तर वर्ष विविध विकास प्रकल्प अडवून ठेवले, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षानं औरंगाबादचं नाव संभाजीनगर करण्यास विरोध केला असा आरोप त्यांनी केला. वक्फ कायद्यांमध्ये सुधारणा घडवून आणण्याचा पुनरुच्चार देखील त्यांनी यावेळी केला. त्यानंतर चार वाजता झालेल्या चंद्रपूरच्या सभेत विकासासाठी मोदीजींचे हात मजबूत व्हावे म्हणून महायुतीला मतदान करण्याचं अमित शाह यांनी उपस्थितांना आवाहन केलं. महायुती सरकारच्या काळात पंधरा लाख कोटींचा निधी महाराष्ट्राच्या विकासासाठी दिला असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. काँग्रेस आणि महाविकास आघाडी सत्तेत आली तर आरक्षण हटवेल असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल मुंबईत शिवाजी पार्कवर घेतलेल्या सभेत केला. अनुसूचित जाती, जमाती आणि ओबीसी यांची एकजूट तोडण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. हे लोक आपापसात लढले तर काँग्रेस मजबूत होईल असा दावा त्यांनी या सभेत केला. दरम्यान काँग्रेस अनुसूचित जाती आणि जमातींचं आरक्षण संपवणार असल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आरोप जनतेची दिशाभूल करणारा आहे. काँग्रेस पक्षानंच देशाला संविधान आणि आरक्षण देऊन मागास जातींना हक्क आणि अधिकार दिले असं मत काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
राहुल गांधी यांनी चार हजार किलोमीटरची पदयात्रा काढली आणि जातनिहाय जनगणनेची मागणी केली आहे. जातनिहाय जनगणनेवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पक्षाची भूमिका काय आहे हे त्यांनी स्पष्ट करावं, अशी मागणी चेन्नीथला यांनी यावेळी केली. भारतीय जनता पक्षानं शेतकऱ्यांची फसवणूक केली असून देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कांदा आणि कापसाला योग्य भाव देण्याचं आश्वासन पाळलं नाही. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आल्यानंतर सोयाबीनला सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव देऊ, असंही त्यांनी जाहीर केलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाचा जाहीरनामा आज मुंबईत प्रसिद्ध केला. गेल्या एकोणीस वर्षात आम्ही काय केलं यावरची पुस्तिकाही त्यांनी आज प्रसिद्ध केली. गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं गरजेचं असून शिवरायांच्या मंदिरापेक्षा विद्यामंदिर बांधणं महत्वाचं आहे, असं राज ठाकरे यांनी यावेळी स्पष्ट केलं. प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत मराठी भाषा अनिवार्य असायला हवी, अशी भूमिका त्यांनी या जाहीरनाम्यात मांडली आहे. येत्या सतरा नोव्हेंबरला शिवाजी पार्क मैदानावर मनसेच्या सभेसाठी अद्याप परवानगी मिळालेली नाही. वेळ अपुरा असल्यानं ही सभा न घेता मतदारसंघांना भेटी देण्यात येतील, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. विधानसभा निवडणूक मतदानाची वेळ जसजशी जवळ येत आहे तसतशी सर्वत्र रोज प्रचारसभांचा वेग वाढला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार धर्मराव बाबा आत्राम आणि गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे उमेदवार डॉ मिलिंद नरोटे यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेला आज केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते नितीन गडकरी यांनी संबोधित केलं. आम्ही घटना बदलणार नाही आणि कोणाला ती बदलूही देणार नाही, असं गडकरी यावेळी म्हणाले. गोंदिया विधानसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे उमेदवार गोपालदास अग्रवाल यांच्या प्रचारासाठी काँग्रेस नेते कन्हैया कुमार यांनी गोंदियात प्रचारसभा घेत अग्रवाल यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. दरम्यान गोंदिया विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार आमदार विनोद अग्रवाल देखील गोंदिया विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावागावात जाऊन मतदारांच्या भेटी घेत असल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. जात पात धर्म वर्ग याचा विचार न करता फक्त विकासाच्या मुद्द्यावर मतदान करावं. भाजपाचे सर्व उमेदवार जनतेच्या अपेक्षांवर पुरेपूर उतरतील आणि जीवनमानात सुधारणा घडवून आणतील असा विश्वास व्यक्त करताना मतदाराचं एक मत नागपूर शहराच्या विकासाचं बळ ठरणार असल्याचं प्रतिपादन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. त्यांनी काल नागपूर शहरातील पूर्व, दक्षिण, दक्षिण पश्चिम, पश्चिम आणि मध्य विधानसभा क्षेत्रात प्रचार केला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची आज नागपुरातील म्हाळगीनगर चौक इथं संध्याकाळी सव्वा सात वाजता सभा होणार असून तत्पूर्वी संध्याकाळी सहा वाजता मौदा इथं तर बांगलादेश इथं सव्वा आठ आणि भांडेवाडी इथं रात्री सव्वा नऊ वाजता महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. तर गणेश चौक, वैशालीनगर, डिगडोह इथं आपचे खासदार संजय सिंग आज प्रचारसभा घेणार आहेत.
मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, तरी देखील नागरिक मतदानासाठी उदासीन दिसून येतात. अशा नागरिकांना मतदानासंदर्भात जागृत करण्यासाठी नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं स्वीप कार्यक्रमाअंतर्गत येत्या रविवारी सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता मतदान जनजागृती बाईक रॅलीचं आयोजन केलं आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येत बाईक रॅलीत सहभाग नोंदवत मतदानाचा जागर करावा असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे भंडाऱ्यात आज मतदार जनजागृतीसाठी रॅली झाली. नवमतदारांनी स्वतः मतदान करत कुटुंबातल्या इतर सदस्यांनाही मतदानासाठी प्रवृत्त करावं. मतदानाच्या दिवशी अधिकाधिक मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजय कोलते यांनी केलं. चंद्रपूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं देखील आज मिनी मॅरेथॉन रन फॉर व्होटचं आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉनमध्ये विद्यार्थी, तरुण तरुणी आणि नागरिकांनी सहभागी होऊन मतदार जनजागृतीचा संदेश दिला.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरू नानक जयंतीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. गुरू नानक यांनी आपल्याला कठोर परिश्रमावर आधारित अध्यात्माचा मार्ग दाखवला, तसंच सत्य, समाधान, दया आणि प्रेमावर आधारित समाज कसा निर्माण करायचा हे शिकवलं असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिलेल्या संदेशात म्हटलं आहे. गुरू नानक जयंतीनिमित्त नांदेडच्या सचखंड गुरुद्वारासह विविध गुरुद्वारांमध्ये भजन, कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. आज कार्तिकी पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे राज्यात ठिकठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन केलं आहे. शीख धर्माचे संस्थापक गुरू नानक देवजी यांची पाचशे पंचावन्नवी जयंती आज बुलढाणा शहरातील जांभरुण रोडवरील गुरुद्वारामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. या दरम्यान प्रभातफेरी, रक्तदान आणि वाहेगुरुजींचा जाप करत लंगर प्रसादानं सांगता करण्यात आली. देशाच्या परंपरेत आदिवासी समूहाचं योगदान महत्वाचं असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. आदिवासी समाजाचं नेतृत्व केलेल्या भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आज आदिवासी गौरव दिन म्हणून साजरी होत असून या दिनाच्या पूर्वसंध्येला काल राष्ट्रपतींनी देशाला संबोधित केलं. आदिवासी जननायक क्रांतीवीर बिरसा मुंडा यांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात जयंतीदिनी अभिवादन करण्यात आलं. विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आढावा विधानसभा मतदारसंघांचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी अस्मिता वाहिनीसह प्रादेशिक वृत्त विभागाच्या युट्यूबवरून प्रसारित केला जात आहे. या कार्यक्रमात आज सातारा जिल्ह्यातल्या मतदारसंघाचा आढावा आपल्याला ऐकता येईल. हवामान. विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये थंडीची चाहूल जाणवू लागली आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये चौदा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद गेल्या चोवीस तासात करण्यात आली. गोंदिया पाठोपाठ गडचिरोली इथं पंधरा तर चंद्रपूर इथं पंधरा पूर्णांक चार आणि नागपूर इथं पंधरा पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये किमान तापमान सोळा ते अठरा अंश सेल्सिअस दरम्यान आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. नागपूर मुंबई समृद्धी मार्ग यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेडपर्यंत जोडला जाणार. भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची यवतमाळच्या प्रचारसभेत घोषणा. आणि जातनिहाय जनगणनेवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पक्षाची भूमिका स्पष्ट करण्याची काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांची मागणी. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.